आई काळीका माता क्रीडा मंडळ वडघर यांच्या वतीने भव्य कबड्डी सामन्यांचं आयोजन. स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या स्मरणार्थ जिल्हास्तरीय आणि कैलासवासी अशोकभाई चौधरी यांच्या स्मरणार्थ तालुकास्तरीय कबड्डी सामन्यांचं आयोजन. ठाकरे गटाच्या घोषित आमदारकीचा उमेदवार स्नेहल जगताप कामत आणि हनुमंत नाना जगताप यांची प्रमुख उपस्थिती. महाड तालुक्यात कबड्डी क्षेत्रात नामलौकिक असलेल्या वडघर गावात भव्यदिव्य अशा कबड्डी सामन्यांच्या आयोजन दिनांक एकतीस मार्च रोजी करण्यात आलं होतं. महाड पोलादपूरचे माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या स्मरणार्थ जिल्हास्तरीय सामन्यांचं तर कैलासवासी अशोकभाई चौधरी आणि संतोष चौधरी यांच्या स्मरणार्थ तालुकास्तरीय कबड्डी सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. भव्य दिव्य अशा या कबड्डी सामन्यांसाठी महाड पोलादपूर मानगावच्या ठाकरे गटाच्या नेत्या आणि महाड नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप कामत यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यामध्ये जिल्हास्तरीय कबड्डी सामन्यांचा प्रथम क्रमांकाचा मानकरी हा भैरवनाथ यशवंत रोहा याने पटकवला, तर द्वितीय क्रमांक धावीर संघ रोहा या संघाने पटकवला आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी काळकाई माता बोरगाव संघ, तर चतुर्थ क्रमांक पनवेल या संघाने पटकवला. तर कैलासवासी अशोकभाई चौधरी आणि कैलासवासी संतोष चौधरी यांच्या स्मरणार्थ भरवण्यात आलेल्या तालुकास्तरीय कबड्डी सामन्यांचा मानकरी हा कालभैरव जिते संघ ठरला असून द्वितीय क्रमांक रणझुंजार बिरवाडी, तृतीय क्रमांक अमर क्रीडा मंडळ मंडळ आकळे आणि चतुर्थ क्रमांकाचा मानकरी जय बजरंग माटवण संघाने पटकवला. तालुकास्तरीय कबड्डी सामन्यांचा सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून प्रथमेश कळंबे याची निवड झाली आहे. उत्कृष्ट चढाईपटू आकाश पार्टे आणि उत्कृष्ट पकड साहिल सकपाळ यांची निवड करण्यात आली. भव्य दिव्य अशा या प्रकार झोतात खेळवण्यात आलेल्या कबड्डी सामन्यांचा थरार पाहण्यासाठी महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप कामत, ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते हनुमंत उर्फ नाना जगताप, ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख पद्माकर मोरे, जिल्हा प्रवक्ता धनंजय उर्फ बंटी देशमुख, वरंध जिल्हा परिषद माजी सदस्य मनोज काळीजकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना महाड तालुका प्रमुख प्रफुल उर्फ पप्प्या धोंडगे, शिवसेना वरंध विभाग प्रमुख गोपीचंद सावंत, खरवली ग्रामपंचायत सरपंच चैतन्य उर्फ बाबूदादा म्हामुनकर, प्रसिद्ध उद्योजक विलास उतेकर, तेजस निकम, जगदीश पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या भव्य दिव्य सामन्यांच्या आयोजनासाठी स्वर्गीय अशोकभाई चौधरी यांचे सुपुत्र विनीत उर्फ बंटी चौधरी, मंडलाचे अध्यक्ष संतोष चौधरी, चंदू बावलेकर, सचिन चौधरी, साग सागर चौधरी, आदेश बावलेकर, वैभव चौधरी, प्रशांत चौधरी, संदीप चौधरी, नंदू चौधरी, सूरज चौधरी, यशवंत चौधरी आणि आई कालिका माता क्रीडा मंडळ वडघर यांनी प्रचंड मेहनत घेत हे भव्य दिव्य सामने खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेत. त्यामुळे आई कालिका माता क्रीडा मंडळ वडघर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.